mumbai त मुसळधार पाऊस झालेला आहे, ज्याचा लांब पल्ल्याच्या गाड्यांना चांगलाच फटका बसला. वेळापत्रक विस्कळीत झालं, काही गाड्या रद्द करण्यात आल्या आणि या मुसळधार पावसाचा आमदारांना फटका बसलेला आहे. विदर्भ एक्सप्रेस, दुरांतो एक्सप्रेस पाच तास उशिरानं आहेत.
पावसामुळे सर्व जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि आज विधिमंडळाच्या अधिवेशनाचा साधारण अंतिम आठवडा पावसाळी अधिवेशनाचा, त्या अधिवेशनात जाण्यासाठी सुद्धा प्रचंड हाल या ठिकाणी झालेले आहेत.
ट्रेन खोळंबल्यानं आमदारांना ट्रॅकवरून चालण्याची वेळ आलेली आहे. मंत्री Anil Patil, Amol mitkari आणि Sanjay Gaikwad यांना या मुसळधार पावसाचा फटका बसला.
लवकरच वाहतूक सेवा सुरळीत होईल अशी अपेक्षा करतो.
लांब पल्ल्याच्या गाड्याने ते mumbai कडे येत होते, मात्र या एक्सप्रेस पाच तास उशिरानं आहेत, ज्याचा फटका आपण या ठिकाणी मंत्री आणि आमदारांना बसल्याचं पाहतोय.
मात्र सर्वसामान्य लोकांना याचा जो फटका बसला आहे तो सुद्धा मला असं वाटतं दुर्लक्षित करून चालणार नाही. दादर आणि कुर्ला स्टेशनच्या मधात राज्याचे मदत व पुनर्वसन तसंच आपत्ती व्यवस्थापनाचे मंत्री श्री Anil Patil साहेब, मी आणखी एक ट्रेनमध्ये आठ ते दहा आमदार अडकून आहेत आणि एक वेगळा अनुभव आम्ही आज घेतो आहोत. पावसामुळे सर्व जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि आज विधिमंडळाच्या अधिवेशनाचा साधारण अंतिम आठवडा पावसाळी अधिवेशनाचा, त्या अधिवेशनात जाण्यासाठी सुद्धा प्रचंड हाल या ठिकाणी झालेले आहेत. लवकरच वाहतूक सेवा सुरळीत होईल अशी अपेक्षा करतो. मात्र सर्वसामान्य लोकांना याचा जो फटका बसला आहे तो सुद्धा मला असं वाटतं दुर्लक्षित करून चालणार नाही. दादर आणि कुर्ला स्टेशनच्या मधात राज्याचे मदत व पुनर्वसन तसंच आपत्ती व्यवस्थापनाचे मंत्री श्री Anil Patil साहेब, मी आणखी एक ट्रेनमध्ये आठ ते दहा आमदार अडकून आहेत.
तर Amol Mitkari या ठिकाणी आपण पाहत होतो, काय परिस्थितीतून ते आता जात आहेत याची माहिती त्यांनी दिलेली आहे. मंत्री Anil Patil, मदत आणि पुनर्वसन मंत्री आहेत Anil Patil आणि त्यांच्यासोबत आहेत Amol Mitkari. मुसळधार पावसाचा त्यांना सुद्धा फटका बसलाय. Zee चोवीस तास.